श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या वार आहे मंगळवार, दिनांक आहे 26 ऑगस्ट. या दिवशी आलेली आहे हरतालिका. हरतालिका हे व्रत भगवान शिवशंकर आणि माता पार्वती या दोघांना समर्पित आहे. या दिवशी ज्या सुवासिनी स्त्रिया आहेत तर त्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका मुली ज्या आहेत तर त्या आपल्याला योग्य वर प्राप्त व्हावा यासाठी हे व्रत करत असतात. भाद्रपद महिन्यातील शुद्ध पक्षातील तृतीयेला हे व्रत केले जाते. भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांना पती म्हणून वर प्राप्त करून घेण्यासाठी माता पार्वतीने अखंड तपश्चर्या केली होती. हरतालिका हे व्रत माता पार्वतीच्या कठीण तपश्चर्याचे प्रतीक आहे. यासाठी तिने आपल्या मैत्रिणींची मदत घेतली होती. आपल्या पृथ्वी तलावरती या हरतालिकेच्या दिवशी माता पार्वती आणि शिव हे पृथ्वीवरती भ्रमण करत असतात आणि त्यांची पूजा उपासना करणाऱ्यांना ते आशीर्वाद देत असतात. आणि ही जी वेळ आहे तर या वेळेमध्ये सकारात्मक लहरी खूप अधिक प्रमाणामध्ये पृथ्वीतलावरती असतात आणि त्यामुळे या वेळेमध्ये आपण जी पूजा करतो, उपाय करतो, सेवा करतो त्याचे पुण्यफळ हे आपल्याला नक्की प्राप्त होते. आणि म्हणूनच पूजेसोबतच काही प्रभावी उपाय देखील आपल्याला करायचे आहेत. तर पहा, तुम्ही या दिवशी उपवास नाही केला तरी चालेल, परंतु आपल्या पतीवरून ही एक वस्तू तुम्हाला उतरवून टाकायची आहे, ओवाळून टाकायची आहे. असं केल्यामुळे आपल्या पतीला दीर्घ आयुष्य लाभते, आपल्या पतीचा कुठेही अपघात होत नाही, त्यांना अडचणी येत नाही, संकट येत नाही, विघ्न त्यांच्यावरती येत नाही. आणि हा अत्यंत प्रभावशाली जो उपाय आहे तर हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत देखील शेअर करा. आता बघा, आजच्या व्हिडिओमध्ये जो काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला करायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये जो काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा 100% फलदायी उपाय आहे. हा उपाय केल्याने तुमच्या पतीच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आणि पहा, जो उपाय मी तुमच्याशी शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला फक्त उद्याच्या दिवशीच करता येणार आहे. वर्षातून एकदाच हरतालिकेच्या दिवशीच हा उपाय केला जातो. हरतालिका व्रत देखील आपण आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करत असतो, त्यामुळे आपल्या पतीसाठी हा उपाय प्रत्येक पत्नीने करायचा आहे. आता बघा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत, हरतालिकेची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता.
हरतालिका हे व्रत आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या जीवनामध्ये कोणतेही संकट, अडचणी, दोष हे निर्माण होऊ नये, तसेच आपल्या पतीची भरभरून प्रगती व्हावी, त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात, त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारचे संकट येऊ नये यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. तर पहा, आपले पती हे आपलं सर्वस्व असतात. आपल्या घरादाराचं सर्व काही रक्षण जे आहे तर ते आपले पती करत असतात. आपल्या सर्वांचं रक्षण देखील आपले पती करत असतात. त्यामुळे त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय आता बघा, तुमच्या पतीला सतत पैशांच्या अडीअडचणी येत असतील किंवा पती पत्नीमध्ये सतत वादविवाद, क्लेश, कलह यासारख्या गोष्टी जर घडत असतील, तुमच्या विवाहिक जीवनामध्ये सतत अडीअडचणी येत असतील, कोणतीही गोष्ट आपण बोलायला गेलो की त्यामध्ये भांडण जर तुमच्यामध्ये निर्माण होत असतील, वादविवाद तुमच्यामध्ये निर्माण होत असतील तर ते दूर होण्यासाठी आणि दोघांमध्ये प्रेम उरलेलं नसेल तर तुम्हाला हा उपाय आपल्या पतीसाठी अवश्य करायचा आहे. पतीच्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी, पतीला जर कोणतंही काम करायला गेले की त्यामध्ये यश मिळत नसेल, त्यांच्या कोणत्याही इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्हाला हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे आणि हा उपाय त्यांच्यासाठी नक्की करायचा आहे. प्रत्येक पत्नीने आपल्या पतीसाठी करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक ताट तयार करायचं आहे. आता बघा, तुम्हाला ह्या ताटामध्ये एक दिवा तयार करून घ्यायचा आहे. आता दिवा तुम्ही कोणताही घेऊ शकता, स्टीलचा घ्या, पितळाचा घ्या, तांब्याचा घ्या, कोणताही दिवा तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला 2 वातींची एक वात करून घालायची आहे. त्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे, जे बी तेल तुम्ही वापरता ते तेल घालायचं आहे. दिवा जो आहे तर तो विश्वाच्या शक्तीला आकर्षित करत असतो आणि ज्यावेळेस आपण ज्या व्यक्तीवरून हा दिवा ओवाळत असतो आणि त्यावेळेस ज्या व्यक्तीवरून आपण हा दिवा ओवाळत असतो त्या व्यक्तीभोवती एक संरक्षण कवच हे तयार होत असतं. त्याचबरोबर तुम्हाला हळद कुंकू त्या ताटामध्ये घ्यायचं आहे. त्यात कुंकवाचा तुम्हाला गंध तयार करायचा आहे. त्याचबरोबर थोडेसे तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत, एक सुपारी तुम्हाला ठेवायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला 2 हिरव्या वेलची ज्या आहेत त्या देखील त्या ताटामध्ये तुम्हाला ठेवायच्या आहेत. एक सोन्याची अंगठी, 1 रुपयाचं नाणं हे सुद्धा तुम्हाला ठेवायचं आहे. आता बघा, तुम्हाला काय करायचं आहे, एक पाट जो आहे तर तो त्यांना आसन म्हणून टाकायचा आहे. तर पाटावरच तुम्हाला बसवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तुमच्या हातामध्ये ते ओवाळायचं ताट घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या पतीला त्या पाटावरती तुम्हाला बसवायचं आहे. त्यांना जो गंध आहे तर तो सर्वप्रथम लावायचा आहे, त्यावरती अक्षदा लावायची आहे, डोक्यावरती अक्षदा टाकायची आहे. आता बघा, तुम्हाला एक सुपारी जी आहे आणि एक ती सोन्याची अंगठी आहे तर ती तुमच्या पतीवरून तुम्हाला ओवाळायची आहे. आता ओवाळत असताना क्लॉकवाईज तुम्हाला ओवाळायची आहे, उजव्या खांद्यापासून ते डाव्या खांद्यापर्यंत आणि त्याचबरोबर उलट्या दिशेने ओवाळून म्हणजेच डाव्या खांद्याकडून उजव्या खांद्याकडे ती सुपारी आणि जी अंगठी आहे तर ती घेऊन यायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ओवाळायचं आहे. आता बघा, तुम्हाला काय करायचं आहे, थोडेसे तांदूळ तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहेत, ह्या 2 वेलच्या तुमच्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि ह्या तुम्हाला तुमच्या पतीवरून 3 वेळा ओवाळून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला या दिव्याने पतीला ओवाळायचं आहे आणि त्यानंतर ते ताट तुमच्या पूजेच्या ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. आता ज्या काही आपण 2 वेलची त्यामध्ये घेतलेल्या आहेत आणि काय करायचं आहे तर त्या 2 वेलच्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला म्हणजेच पत्नीला आपल्या साडीच्या पदराला बांधायच्या आहेत किंवा तुम्ही ड्रेस घातला असेल तर ड्रेसच्या पदराला तुम्ही बांधू शकता किंवा मग तुम्ही टी शर्ट पॅन्ट काही जे काय घातलं असेल तर त्या तुम्हाला काय करायचं आहे, एका रुमालामध्ये ह्या 2 वेलची घ्यायच्या आहेत, त्या बांधायच्या आहेत आणि तो रुमाल तुम्हाला दिवसभर तुमच्या जवळच ठेवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला रात्रभर देखील ह्या ज्या वेलच्या आहेत तर त्या तुमच्या जवळच ठेवायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही चहा बनवणार आहेत तर त्या चहामध्ये तुम्हाला ह्या 2 वेलची तुम्हाला टाकायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जर चहा पित नसाल तर तुम्हाला एखादा गोडाचा पदार्थ बनवायचा आहे, खीर बनवायची आहे किंवा मग तुम्हाला जो पदार्थ बनवता येईल तो बनवायचा आहे. फक्त तो दोघांसाठीच बनवायचा आहे, पती आणि पत्नी खातील एवढाच तुम्हाला बनवायचा आहे. आणि त्या ज्या वेलच्या आहेत त्या सोलून त्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत आणि पती आणि पत्नी या दोघांनीच हे खायचं आहे. तर हिरवी वेलची जी आहे तर ती अतिशय शुभ मानली जाते. पूजेच्या वेळी आपण हिरव्या वेलचीचा वापर करत असतो आणि ज्यावेळेस आपण या हिरव्या वेलच्या ज्या आहेत तर त्या आपल्या पतीवरून ओवाळून टाकतात तेव्हा आपल्या पतीचं जे मन आहे तर ते शुद्ध होत असतं. हिरव्या वेलचींचा उपाय केल्यामुळे आपल्या नशिबाची साथ देखील आपल्याला मिळायला सुरुवात होते. आपल्या आयुष्यामध्ये भरभरून पैसा येऊ लागतो. आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्य जे आहे तर ते पतीला दीर्घ आयुष्य मिळू शकतं. त्याचबरोबर पतीच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या देखील दूर होतात. त्याचे सर्व कामामध्ये यश मिळते. त्याच्या सर्व इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. पती पत्नीमध्ये जे भांडण क्लेश कलह आहेत ते सुद्धा दूर होतात. त्यामुळे तुम्हाला या हरतालिकेच्या दिवशी उद्या तुम्हाला हा उपाय पत्नीने आपल्या पतीसाठी करायचा आहे. आता बघा, तुमचे दिवसभर तुमचे पती जर घरी नसतील तर संध्याकाळी घरी आल्यानंतर हा उपाय केला तरी चालेल. हा उपाय तुम्ही रात्री 12पर्यंत उद्या सकाळपासून कधीही करू शकता. आणि बघा, घरामध्ये सूतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. घरामध्ये पिरियड्स असतील तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला आपल्या पतीचं औक्षण करून जी काही वस्तू तुम्हाला ओवाळून टाकायला सांगितली आहे ती टाकायची आहे आणि ज्या पद्धतीने सांगितलं आहे त्या पद्धतीने तुम्हाला ह्या सर्व गोष्टी करायच्या आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.